Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, दोघांकडून जप्त केल्या तब्बल वीस मोटारसायकली. गुन्ह्यांची दिली कबुली, दोघांवर गुन्हा दाखल. धुळ्यात स्थानिक गुन्हे शाखेने पुन्हा एक मोठी कारवाई केली असून दोन जणांकडून चोरीच्या तब्बल वीस मोटारसायकली जप्त केल्या आहेत. धुळ्यासह परिसरात मोटारसायकली चोरी होण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला याबाबत आदेशित केले. त्यानुसार गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार यांनी आज पाच सप्टेंबर रोजी त्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे दोन जणांना ताब्यात घेतले. त्यात पंचायत समिती मागे राहणारा पंकज सुभाष नलावडे आणि नकाणे रस्त्यालगत साईबाबा नगरातील सूरज तानाजी गवळी अशी या दोघांची नावे आहेत. त्यांनी मास्टर चावीचा वापर करून वेगवेगळ्या भागातून मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून वीस मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत अधीक्षक धिवरे म्हणाले,
धुळे शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये मोटर व्हेकल थेफ्ट वाढल्या होत्या. त्या अनुषंगाने एल सी बीच्या संपूर्ण टीमला आपण एक टार्गेट दिलं होतं. श्रीराम पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने एक धुळे शहरमध्ये गुन्हा नंबर दोनशे बासष्ट ऑब्लिक तेवीस हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने आपण दोन आरोपींना ताब्यात घेतला असता त्यांचे नाव आहे पंकज सुभाष नलावडे, हा राहणार आहे देवपूर, आणि सूरज तानाजी गवळी, साई नगर साईबाबा नगर देवपूर. या दोघांना ताब्यात घेतला असता त्यांच्याकडनं एकूण आपण वीस मोटरसायकल आज हस्तगत केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकूण तेरा ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. सातचा आपण आता वेराबाउट्स काढत आहोत. आणि याच्यामधला जो पंकज सुभाष नलावडे आहे याच्यावर पूर्वीचे देखील पश्चिम देवपूरला दोन गुन्हे चोरीचे दाखल आहेत. त्याच्यामुळे अजून मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये मोटरसायकल हस्तगत होण्याचे चान्सेस आहेत.
हे दोघे तोंडाला रुमाल बांधून आपल्या सुझुकी ॲक्सेस मोटरसायकलच्या माध्यमातून गर्दीची ठिकाणे हेरत असत. त्यांनी शहरातील स्वामीनारायण मंदिर, देवपुरातील स्टेडियम, गरुड कॉम्प्लेक्स आणि ग्रामीण भागातूनही मोटरसायकलींची चोरी केली असून चार लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, सहाय्यक उपनिरीक्षक संजय पाटील, हेड कॉन्स्टेबल हेमंत बोरसे, मच्छिंद्र पाटील, योगेश चव्हाण, प्रल्हाद वाघ, कॉन्स्टेबल नितीन दिवसे, अमोल जाधव यांनी ही कारवाई केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.